मित्रांनो, स्विंग ट्रेडिंग ही शेअर बाजारातील एक Trading पद्धत आहे, ज्यामध्ये काही दिवस ते काही आठवड्याच्या कालावधीत शेअर्स खरेदी आणि विक्री करून नफा कमवला जातो. यामध्ये शेअरच्या किमतीतील मध्यम मुदतीच्या चढ उतारांचा फायदा घेतला जातो. स्विंग ट्रेडिंग कसे करायचे याची माहिती खाली दिली आहे. स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय? यात शेअर किंवा इतर आर्थिक साधनांची खरेदी आणि विक्री दोन तीन दिवसापासून ते दोन तीन आठवड्याच्या कालावधीत केली जाते. याचा उद्देश शेअरच्या किमतीतील अल्पकालीन वाढीचा फायदा घेणे आहे. समजा तुम्ही शंभर रुपयाचा शेअर खरेदी केला आणि पाच दहा दिवसात तो एकशे दहा रुपये झाला, तर तो तुम्ही विकून नफा कमवता. शेअरचा ट्रेंड बुलिश की बेरिश आहे हे ठरवा. बुलिश ट्रेंडमध्ये खरेदी आणि बेरिश ट्रेंडमध्ये विक्री टाळा. एंट्री आणि एक्झिट, शेअर कधी खरेदी करायचा आणि कधी विकायचा याचे नियम ठरवा. सपोर्ट लेवलजवळ खरेदी आणि रजिस्ट्रेशनजवळ विक्री. रिस्क मॅनेजमेंट, एका ट्रेंडमध्ये तुमचा भांडवलाच्या एक ते दोन टक्केपेक्षा जास्त जोखीम घेऊ नका. स्टॉप लॉस सेट करा, टार्गेट पण सेट करा. प्रत्येक ट्रेंडसाठी नफ्याचे लक्ष्य आणि स्टॉप लॉस ठरवा. पेपर ट्रेडिंग, खऱ्या पैशाशिवाय व्हर्च्युअल ट्रेडिंग करून प्रॅक्टिस करा. झिरोधा किंवा इतर प्लॅटफॉर्मवर डेमो खाते वापरा. छोट्या रकमेपासून सुरुवातीला कमीत कमी भांडवलाने ट्रेडिंग करा आणि अनुभव घ्या. लिक्विड स्टॉक, ज्या शेअरमध्ये जास्त ट्रेडिंग व्हॉल्यूम आहे असे स्टॉक निवडा. उदाहरणार्थ Reliance, T C S, H D F C bank. व्हॉलिटिलिटीमध्ये volatility असलेले स्टॉक्स निवडा, जेणेकरून किमतीत चढ उतार मिळतील. फंडामेंटल, कंपनीचे आर्थिक स्थिती, कमाई आणि बातम्या यांचा विचार करा. इमोशन्स नियंत्रण करा, लोभ आणि भीती टाळा. तुमच्या रण रणनीतीला चिकटून राहा. डायव्हर्सिफिकेशन, सगळे पैसे एकाच शेअरमध्ये गुंतवू नका. लर्निंग, बाजारातील नवीन गोष्टी शिकत राहा. पुस्तके, यूट्यूब चॅनल्स आणि ऑनलाईन कोर्सेसचा वापर करा. समजा तुम्ही एक्स वाय झेड कंपनीचा शेअर्स पाचशे रुपयाला खरेदी केला. तुम्ही स्टॉप लॉस चारशे ऐंशी रुपये आणि टार्गेट पाचशे तीस रुपये सेट केला. जर शेअर पाचशे तीस रुपये झाला तर तो तुम्ही विका आणि तीस रुपये प्रति शेअर नफा कमवता. जर शेअर चारशे ऐंशी रुपयाच्या खाली गेला तर तुम्ही तो विकता आणि नुकसान मर्यादित करता. स्विंग ट्रेडिंगमध्ये जोखीम असते. फक्त तेवढेच पैसे गुंतवा जे गमावल्याने तुम्हाला फरक पडणार नाही. सुरुवातीला तज्ज्ञांचा सल्ला घ्या किंवा डेमो ट्रेडिंग सुरू करा.